नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मविप्र समाजाचे श्री स्वामी षटकोपाचार्यजी महाराज कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय सायखेडा मराठी विभागामध्ये सर्वांचं स्वागत. आपला वर्ग आहे SYBA general 2. आपल्या विषयाचं नाव आहे भाषिक कौशल्य विकास आणि आधुनिक मराठी साहित्य प्रकार कादंबरी. मी प्राध्यापक बनकर सर. आज मी आपल्यासमोर <coughs> रारंग ढांग या कादंबरीचे जे मराठी साहित्यातील स्थान आहे याच्याबद्दलची माहिती आणि त्याच्याबद्दलचं विवेचन तुम्हाला देणार आहे. जी कादंबरी लिहिली गेली रारंग ढांग <coughs> याच्या मागची भूमिका, संदर्भ आणि एकूणच त्या कादंबरी लेखनामुळे साहित्य प्रवाहामध्ये किंवा साहित्यामध्ये एक मोलाची भर पडलेली आहे आणि तिचं इतर साहित्यांच्या तुलनेने मराठी साहित्यामध्ये या कादंबरीचं स्थान खरोखर कसं महत्त्वाचं आहे याच्याबद्दलची माहिती आपण आज बघणार आहोत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की रारंग ढांग ही ज्येष्ठ चित्रपट निर्माते, दिग्दर्शक व ज्येष्ठ साहित्यिक प्रभाकर पेंढारकर यांची 1981 साली ह्या साली प्रकाशित झालेली कादंबरी आहे. ते लेखक होते, निर्माते होते, दिग्दर्शक होते, साहित्यिक आहेत आणि म्हणूनच त्यांचं लेखन, निरीक्षण हे एक वेगळ्या प्रकारचं आहे. प्रभाकर पेंढारकर हे चित्रपट महर्षी भालजी पेंढारकर यांचे सुपुत्र आहेत. <coughs> त्यामुळे त्यांना कलेचा वारसा घरातून लाभल्याने त्यांनी बालशिवाजी किंवा शाब्बास सुनबाई यासारख्या चित्रपटांचे दिग्दर्शन केले. अर्थात या चित्रपटातील काही संवाद लेखनही त्यांनी केलेले असल्यामुळे चित्रपटाच्या अंगाने लागणारे लेखनाला जे काही पैलू लागतात ते पैलू त्यांच्यामध्ये होते आणि ते त्यांच्या लेखनामध्ये उतरताना दिसतात. आता या सगळ्या गोष्टींबरोबरच जेव्हा त्यांनी एकंदर हे सगळे कामं जवळून पाहिले, अनुभवले आणि त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे <clears throat> स्वातंत्र्योत्तर काळामध्ये अशा प्रकारच्या विषयाला म्हणजे रारंग ढांगसारख्या किंवा या बाकीच्या गोष्टींच्या विषयाला हात घालून त्यावर लेखन करण्याचे साहस आत्तापर्यंत कोणी केले नव्हते. अनेक तत्कालीन कादंबरीकारांनी वेगवेगळ्या साहित्य प्रवाहामध्ये लेखन करण्याचे नवे नवे प्रयोग केले, पण काळाच्या मानाने ते यशस्वी पण झाले. अनेक तत्कालीन मराठी कादंबऱ्याचे चित्रपटांमध्ये रूपांतर त्यावेळी होत होते, परंतु कादंबऱ्यांचे विषयही तितकंच सहज आणि साधे सरळ सोपे होते. ते सर्वसामान्यांच्या आवाक्यातले होते. याच काळामध्ये प्रभाकर पेंढारकर यांनी अनेक डॉक्युमेंटरीज तयार केल्या होत्या आणि या दरम्यान भारतीय सैन्याच्या अभियांत्रिकी विभागाची एक शाखा म्हणजेच बॉर्डर रोड्स ऑर्गनायझेशन भारताच्या सीमावर्ती भागांमध्ये रस्ते बांधणीचं बिकट काम जे करतात <coughs> त्यांच्याबद्दलचं सगळे संदर्भ त्यांनी लिहिण्याचे ठरवलं. त्यांच्या निरीक्षणामध्ये ज्या ज्या गोष्टी आल्या त्याच्यामध्ये हिमालय, त्याचा लहरी निसर्ग, अकल्पितरित्या होणाऱ्या लँडस्लायडिंग, बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनमध्ये काम करणारे लष्करी जवान, <clears throat> त्याचे अधिकारी, त्याचबरोबर तिथले सिव्हिल इंजिनियर, या सर्वांच्या सगळ्या संदर्भामध्ये त्यांना असं वाटलं की आपण लिहिलं पाहिजे, मांडलं पाहिजे. आणि म्हणून 1981 साली रारंग ढांग नावाचे साहित्यिक शिल्प तयार झालं. एक असं साहित्य तयार झालं की त्याला तोडच नव्हती, कारण रारंग ढांग हा विषयच मुळामध्ये नवीन आणि सर्वसामान्यांना एकदम वेगळा वाटणारा आहे. हिमालयातील दुर्गम भागामध्ये काय चालतं, उंच उंच कडे किंवा काय हे पाहण्यासाठी, लांबून पाहण्यासाठी ठीक आहे, पण तिथं वरती इतक्या उंचीवर जाऊन प्रत्यक्ष काम करणं आणि मृत्यूसोबत काम करणं किंवा कधी काय होईल ते न म्हणजे कळणार नाही अशा ठिकाणी जीव मुठीत ठेवून काम करणं, तर अशा प्रकारची त्या व्यक्तींमधली दुर्दम्य इच्छाशक्ती, आत्मविश्वास आणि ह्या सगळ्या वातावरणाचं एक चित्रण कादंबरीमधून करावं अशा अंगाने रारंग ढांगची निर्मिती झालेली आहे. हे सगळं चित्रण पाहिल्यानंतर अनेकांना भीती वाटते, अनेकांच्या छातीमध्ये गोळा येतो, पोटात गोळा येतो. आणि मग अशा ठिकाणचं सगळं ते माणसं कसे राहतात, त्या ठिकाणच्या घडामोडींचं बारीक निरीक्षण, ते तिथं सगळं जीवन शब्दबद्ध करणं, निसर्गाचा लहरीपणा, माणसाची महत्त्वाकांक्षा, याचबरोबर जीवनाची क्षणभंगुरता. क्षणभंगुरता म्हणजे हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे की कधी काय होईल आणि माणसाचं होतेच नव्हतं, म्हणजे जन्म आणि मृत्यू हा जो एक सत्य परिस्थिती आहे तर ती तिथं त्यांनी मांडलेली आहे. आणि या सगळ्या गोष्टींच्या चित्रणामुळे किंवा नव्या विषयामुळे किंवा आजपर्यंत चित्रण झालेलं आहे सुंदरतेचं, निसर्गाचं, पण निसर्गाशी दोन हात करताना काय काय होऊ शकतं याच्याबद्दलचं जे चित्रण या कादंबरीत आलेलं आहे <clears throat> त्याच्यामुळे या कादंबरीला मराठी साहित्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं स्थान दिलेलं आहे. आणि त्याच्यामध्येच विश्वनाथ मेहेंदळेसारखा एक तरुण सिव्हिल इंजिनियर की जो स्वतःच्या तत्वांशी ठाम राहून आणि सगळ्या ज्या काही गोष्टी ठरवलेल्या आहेत त्याच्याशी तडजोड न करता आपलं करिअर आणि आयुष्य देखील पणाला लावून त्या ठिकाणी जाऊन काम करतो आणि त्या सगळ्या गोष्टी तो अगदी उमेदीने करत राहतो. तर हा एक ज्याला म्हणतो आपण आशावाद, आदर्शवाद किंवा ज्याला म्हणतो आपण कुठलीही गोष्ट ठरवल्यानंतर किती ठामपणे आपल्याला करायचीच, जो आत्मविश्वास डोळ्यांमध्ये चेहऱ्यावर दिसतो, तर असा संदर्भ विश्वनाथ मेहेंदळेंच्या रूपाने किंवा त्या नायकाच्या रूपाने या कादंबरीने एक प्रेरणारूपी सगळ्या वाचकांपर्यंत पोहोचवलेला आहे. अर्थात त्याच्यामध्ये बरेच संदर्भ, बाकीच्या गोष्टी आहे. ही कादंबरी म्हणजे एक साहस प्रधान कादंबरी असं आपण तिला म्हणू शकतो. तसंच तिला आपण व्यक्तिप्रधान कादंबरी देखील ती आहे. विश्वास मेहेंदळे या मुलकी इंजिनियरच्या साहसी व्यक्तिमत्वाची ती कहाणी आहे. मुलकी अधिकारी असला तरी त्याची ध्येयप्राप्ती, किंवा ध्येयाप्रती असणारी जी काही निष्ठा आहे, काम करण्याची पद्धत आहे, तर ती खूप वेगळी आहे. आणि त्यातून त्याचा प्रामाणिकपणा, स्वतःच्या तत्वांची निष्ठा बाळगत हा तरुण या कादंबरीतील मानवांचे नवे परिमाण किंवा मानव जीवनाचे नवे परिणाम एक सगळ्या गोष्टींना तो देतो. त्यामुळे साहजिकच त्याची नवी आणि प्रभावी ओळख ह्या कादंबरीमुळे निर्माण होते. आणि म्हणूनच मराठी साहित्यातील मैलाचा दगड म्हणजेच रारंग ढांग ही कादंबरी साहित्यामध्ये ठरू शकते. आणि याच्या सगळ्यांच्या अनुषंगाने ह्या कादंबरीचे जे स्थान आहे ते आढळ स्थान आहे आणि ते खूप उच्च प्रतीचं स्थान आहे असं म्हणू शकतो. तर एक नवा संदर्भ आजच्या तासाला आपण समजून घेतलेला आहे. आपण इथं सध्या थांबूया. सर्वांना धन्यवाद.